अरे मत जाओ, अरे मत, अरे उनका फुल है ऑलरेडी, भाड़े ले किसको लेके भी नहीं जाएंगे, मत जाओ.
कोई नहीं, इनके साथ में चला जाएंगे. पाच मिनिट में आ रहा हूँ.
अरे.
आता येऊन पोहोचलेलो आहे ते म्हणजे नाही का अलिबाग बीच किंवा कुलाबा फोर्ट म्हणू शकतो. हे बघा समोर दिसतो आपल्याला किल्ले कुलाबा. हे मस्तपैकी टँक वगैरे लावलेला आहे समोर. आणि कसं प्रयोजन काय माहिती, पायी पायी जावं लागत आहे की कसं आहे काय माहिती. तिकडे तर समुद्रामध्ये सगळं पायी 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 व्यक्ती दिसत आहे. बघूया मस्तपैकी ॲक्टिव्हिटीज वगैरे करायची असली ना तर इथे ॲक्टिव्हिटीज पण हे बघा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत आहेत. गाड्या वगैरे मध्ये बसले, बोटिंग वगैरे सुद्धा, बोटिंग क्लब वगैरे सुद्धा आहे इथं. ना एकच नंबर लिहिलेला आहे अलिबाग बीच म्हणून. किती मस्त आहे
तर हे गाईस, तर आम्ही चाललो आहे आता चालत चालत थोडंसं किल्ल्याकडं.
किल्ला. हा समोर आहे तो म्हणजे कुलाबा किल्ला. जवळच, इथनं काय जास्त अंतर वगैरे काय नाही आहे. आणि हा मस्तपैकी बीच आहे, खूप सारे येत आहे, एन्जॉय वगैरे करताय. आणि नाही का इथनं जर कधी जायचं असलं तर आता आपण तर पायीच जाणार आहे, ठीक आहे ना, या समुद्रामधनं. पण जर कधी समजा या गाडीवरती जायचं असलं तर यांना पण आपण जाऊ शकतो. सुरुवात केलेली आहे पाण्यातून जाण्याची, पण मला तर वाटतं ते पुढं आहे ना पाणी जरा जास्त खोल असणार आहे. कमरा एवढं नसलं म्हणजे झालं बाबा, नाहीतर मग अवकाळ व्हायची. गडाचा जो मेन दरवाजा आहे ना, महादरवाजा, तो ह्या साईडला आहे. पण आता आपण चाललोय इकडे, कारण इकडे नाही का थोडंसं जवळ आहे त्यामुळं. इथं आहे कुलाबा आणि तो तिकडे छोटासा दिसतोय का तो आहे खांदेरी, जे की आत्ता आपण तिकडे नाही का जाऊन वगैरे आलेलो आहे. टावर वगैरे पण दिसतोय बघा. परत तिकडं काय भयंकर मोठ्या मोठ्या लाटा दिसून राहिला ना भाऊ. जवळपास मांड्याने एवढं पाणी आलंय बाबा. आता ही रिस्क याच्यासाठी घेतली, म्हणजे रिस्क नाही आहे खरं जर म्हटलं तर, कारण जात आहे बघ तिकडे बघा तुम्ही आतमध्ये समुद्रात असताना सुद्धा तिकडे गाडी वगैरे चाललेली, इकडं काही नाही आहे एवढं, त्यामुळं नाही का आपण चाललोय. नाही तर जर कधी जास्त रिस्की वाटत असतं तर आपण रिस्क घेतलीच नसती. त्यामुळं आप मी जातोय म्हणून नाही का तुम्ही पण प्रयत्न नका करू कुठं पण घुसण्याचा, एवढं एकच सांगणार आहे. चला आता आलोय, थोडंसं कसं राहिलेलं आहे, पाणी लोटून पण राहिलं थोडं थोडं. मित्रांनो जो कोणी पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असेल ना तर त्यांना सांगतो की ही आपली सिरीज चालू आहे ज्यामध्ये आपण नाही का महाराजांचे महाराष्ट्रातले जे अकरा किल्ले जे नाही का युनेस्कोच्या यादीमध्ये सामील झालेले आहे नुकतेच, त्यांना आपण नाही का एक्सप्लोअर करतो. डेली एक किल्ला एक्सप्लोअर करतोय आपण. मागील काही दिवसांमध्ये आपण साल्हेर, शिवनेरी, लोहगड, विसापूर हे किल्ले एक्सप्लोअर केले, उंबरखिंडे सुद्धा एक्सप्लोअर केली आहे. आणि आज आपण आलो होतो ते म्हणजे खांदेरी किल्ल्याकडे. खांदेरी किल्ला बघितला आपण, पण बंद असल्या कारणाने जास्त काही बघता आपल्याला आलं नाही.
आणि आता आपण आलो ते म्हणजे कुलाबा किल्ल्यावरती. हा समोर आहे कुलाबा किल्ला. चला आता कुलाब्याला थोडंसं आरामात दगड आहे, हा दगड आहे दगड. अहो, आरामात आरामात. ही एक गोष्ट आहे जे की मी अनुभवतोय तो तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. जसं कोपऱ्यावरती कडाला आलो ना, तर ह्या दगडावरती नाही का माशांचे पख तर नाहीये ना, काही तर काय आहे, काहीतरी असे शंख शिंपल्यांसारखं असू शकतं.
हे काय आहे? म्हणजे फक्त नाही इथे.
ते पायाला खूपच जास्त टोचतंय. सो आरामात येण्याची गरज आहे मित्रा. अगोदर भीती होती की जास्त खोल वगैरे तर नाही, बट ठीक आहे, जेवढं तिकडे दिसतंय ना तेवढंच आहे. पॅन्ट वगैरे तर ओली झालेली आहे. आलंच आपल्याला नाही का भयंकर अशी मोठी ना तटबंदी किंवा बुरुज दिसतोय. तर याचं हे तुम्ही बघू शकता जी रचना केलेली आहे, हे नाही का लॉकिंग की मेथडनं केलेली आहे समजा, म्हणजे दगडावरती दगड असा नाही का फसवलेला आहे, जे की चुना वगैरे वापरून नाही का त्याची बांधणी केलेली नाही आहे. सो हे तुम्ही बघू शकता. आता ह्या साईडनं आपल्याला इकडं जायचं आहे. या तुम्ही पण माझ्या पाठीमागं साईड साईडनं जाऊया. आता आपण आरामात जाण्याची गरज आहे. आपल्याकडं ऑप्शन होतं ते घोडागाडी नाही का, तिचं पण ऑप्शन होतं. दोनशे रुपये पर पर्सन ते बोलले होते. ठीक आहे, तेवढंच घेता, काही अडचण नाही त्या गोष्टीची. पण मग तुम्हाला फक्त पंधरा एक मिनटं आपण फिरू म्हणे, पंधरा वीस मिनटं. यार आपल्याला पूर्ण गड फिरायचं आहे, सगळ्या गोष्टी बघायचं, तर पंधरा मिनटात कसं होणार ना. आणि ते पण आणि एक समुद्राची थोडीशी एक एन्जॉयमेंट पण घ्यायचं होतं, तर त्यामुळे म्हटलं नाही का आपण पायीच जाणार. कारण नाही का पैदल असं नाही की आपणच आलो म्हणून, खूप सारे जण पैदल वगैरे येऊ शकता, कारण पाणी वगैरे एवढं जास्त नाही आहे. आता हा बुरुज मला तर चारही दिशेने नाही का वरती जाण्यासाठी कुणीकडनं जागा असावी तर असो याला, सध्या तर काही दिसत नाही मला. आता आपण जाऊया इकडलं किल्ल्याच्या दिशेने. शाबाश. हे बघा दगड कसे जीर्ण झालेले, पाणी लागून लागून छिद्र छिद्र पडलेले बघा. वा, एकच नंबर. कोणत्या तरी देवतेचं आपल्याला छोटंसं मंदिर दिसतंय. चला नारळ वगैरे पण फोडले, दर्शन घेऊया. हा आपला ब्लॉगर भाऊ. आता या मित्राचं कसं आहे ना, हा नवीनच आहे आणि का ब्लॉगिंग वगैरे बनायचा प्रयत्न करतोय. त्याला म्हटलं चल तुला शिकवतो म्हटलं, तुझ्या मनातली भीती घालवतो म्हटलं. सुरुवातीला सगळ्यांनाच भीती वाटते. समोरून आहे तो म्हणजे महादरवाजा, तो असं थोडंसं फिरून आपल्याला जावं लागणार. ते बघा घोड्यांची कशी अवकाळ होते बघा, जवळपास अर्धे घोडे डुबलेले दिसत आहेत तिकडं. टांग्याचे पाय वगैरे पूर्ण दबलेले. हे बघा इकडनं पूर्ण पब्लिक येते. पण पायी चालण्याची मजा थोडीशी वेगळीच वाटली मला. इकडच्या साईड नाही ना समुद्राच्या लाटांचा भयंकर असा आवाज येतोय, मोठा मोठा धबधबा नाही राहत का मोठा, तसा आवाज येतो डायरेक्टच.
हां, हे बघा, इकडनं आले का ते गाड्या वगैरे इथं येऊन थांबता, आपल्याला थोडा वेळ देता फिरण्यासाठी आणि परत इथनं आपल्याला पिकअप करून घेऊन जाता. आणि तो समोर दिसतोय आपल्याला किल्ल्याचा पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजा. आता ही जी समोरची वस्तू आहे ना, त्याचं मी तुम्हाला सांगत होतो की नेमकं हे काय आहे म्हणून. आता हा आहे महादरवाजा. याचं गोमुखी पद्धतीचं रचना नाही आहे, परंतु याचं संरक्षण म्हणून इथं नाही का हे असलं काही बांधकाम वगैरे केलेलं आहे, जेणेकरून जर कधी समोरून काही वॉर वगैरे झाला तर नाही की याला वाचवलं जाईल. आणि ही बघा तटबंदीची तुम्ही रचना मस्त बघू शकता. हा आहे महादरवाजा.
अंदर जाओ मत.
अरे नहीं यार, अभी आए तो कम से कम थोड़ा कोई नहीं, इनके साथ में चला जाएंगे.
अरे मत जाओ. अरे मत, अरे उनका फुल है ऑलरेडी, भाड़े ले किसको लेके भी नहीं जाएंगे. मत जाओ.
पाँच मिनट में आ रहा हूँ.
अरे जान जान से प्यारा ये वीडियो है तेरे को.
तो नहीं, वीडियो का छोड़ दो, मैं इनसे किसी से बात करके चला जाऊंगा बहुत.
हाँ, अभी करके जाओ.
ठीक है.
हाँ.
क्यों, अभी कुछ मैसेज वैसेज आया है?
अरे पानी बढ़ बढ़ बढ़ेगा तो रात में जाना पड़ेगा ग्यारह बजे.
ठीक है यार, पाच मिनिटात आलो आणि लगेच गेलो असतो की राव.
अरे नाही हो, तुला सांगतोय.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.